सिध्देश्वर विद्यालय यावली, 26 नोव्हेंबर, माझे संविधान माझा अभिमान. आजच्या संविधान दिन कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, प्रमुख मान्यवर, उपस्थित पालक व माझ्या बंधू भगिनीनो, आज मी तुम्हाला संविधान दिनानिमित्त चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे. आज आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अशा दिवसानिमित्त येथे एकत्र आलो आहोत. 26 नोव्हेंबर संविधान दिन. 1949 साली याच दिवशी आपल्या देशाने स्वतःचे संविधान स्वीकारले. भारताचे संविधान घाईघाईत तयार झाले नाही, तर त्यामागे सखोल विचार, विस्तृत चर्चा आणि लोकशाही मूल्याप्रती असलेली अढळ निष्ठा होती. 9 डिसेंबर 1946 रोजी स्थापन झालेल्या संविधान सभेत सुमारे 299 सदस्य देशभरातून निवडून आले होते. सामाजिक, भौगोलिक आणि वैचारिक विविधतेचे प्रतिनिधी यामध्ये परिश्रम करत होते. भारतीय संविधान तयार करण्यास 2 वर्ष 11 महिने 18 दिवस इतका कालावधी लागला. हे आपोआपच दाखवते की भारताने आपला राज्यघटनात्मक पाया अत्यंत बारकाईने आणि सुजाणपणे उभा केला. संविधान तयार करण्यासाठी झालेली एकूण 11 महिने 18 दिवसांची चर्चा, 165 खुली सत्रे, शेकडो सुधारित प्रस्ताव आणि असंख्य वादविवाद यातून भारतीय समाजाची बहुविविधता दिसून येते. भारतीय संविधानाची रचना पुढीलप्रमाणे आहे. आपले संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान म्हणून ओळखले जाते. त्याची मूळ रचना 22 भाग, 394 कलमे, 8 अनुसूची. आज अनेक दुरुस्तीसह संविधान अधिक परिपक्व व गतिमान झाले आहे. विशेष म्हणजे भारतीय संविधानाची भाषा अत्यंत स्पष्ट आहे. भारतीय संविधानाची काही मूलभूत वैशिष्ट्ये. 1. सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक. 2. न्याय, समता, स्वातंत्र्य आणि बंधुता यांचा भक्कम आधार. 3. मूलभूत अधिकाराद्वारे नागरिकांचे संरक्षण. 4. निर्देशकीय तत्वाद्वारे राज्यांची जबाबदारी स्पष्ट. 5. स्वायत्त न्यायपालिका आणि सर्वोच्च न्यायालयाची स्थापना. 6. केंद्र आणि राज्य यांच्यातील संतुलित संघराज्य. 7. संविधान दुरुस्तीची लवचिक आणि काटेकोर पद्धत. 8. समाजातील प्रत्येक घटकाचा सन्मान राखणारी सर्व समावेशकता.
भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. संविधान निर्मिती समितीचे अध्यक्ष म्हणून त्यांनी जगातील विविध संविधानांचा अभ्यास करून भारतीय राज्यघटना परिपूर्ण बनवली. सामाजिक न्यायाला सर्वोच्च स्थान दिले. नागरिकांना समतेचा अधिकार, स्वातंत्र्याचा अधिकार, शैक्षणिक हक्क, धर्मस्वातंत्र्य, कायद्यासमोर समानता हे मूलभूत अधिकार बहाल केले. दुर्बल आणि वंचित घटकांना न्याय देण्यासाठी आरक्षण, स्वतंत्र मताधिकार आणि संरक्षणात्मक उपायांचा पाया रचला. भविष्यातील भारत विज्ञानवादी, प्रगत आणि मानवतावादी राहील यासाठी संविधानाचा दृष्टिकोन ठाम ठेवला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणत, संविधानाची यशस्वीता त्याच्या अंमलबजावणीवर अवलंबून असते. हा विचार आजही आपल्या लोकशाहीचे मार्गदर्शन करतो. मित्रांनो, संविधान ही केवळ कायद्याची पुस्तिका नाही, तर भारतीय लोकशाहीचा आत्मा आहे. आजच्या संविधान दिनी आपण एकच संकल्प करूया, संविधानातील मूल्यांना मनोमन स्वीकारू, लोकशाही बळकट करू आणि जबाबदार नागरिक म्हणून देशाच्या प्रगतीत योगदान देऊ. जाता जाता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी मी एवढेच म्हणेन की समतेचा दीप उजळूनी स्वातंत्र्याची वाट दाखवी, बंधुतेचे काव्यगात संविधान भारत घडवी, बाबासाहेबांच्या परिश्रमाची गाथा अमर अमोल, नमन या दिव्य कर्तृत्वाला, भारताचा हा अनमोल मोल, भारताचा हा अनमोल मोल. ज्ञान, न्याय, मानवता मूल्यांचा हा गंभीर ध्वज, संविधानाच्या छायेत भारत उभा राहतो सहज. लोकशाहीच्या मार्गावरती आपण सारे सहप्रवासी, या दिनी देऊ वचन, भारतीय संविधानच आमुची आस. भारताचे संविधान हे आपल्या लोकशाही व्यवस्थेचे मूळ स्तंभ असून त्यामध्ये न्याय, स्वातंत्र्य, समानता आणि बंधुता ही मानवमूल्ये अंतर्भूत आहेत. संविधान दिन दरवर्षी 26 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो, कारण या दिवशी भारतीय संविधान स्वीकारण्यात आले होते. या दिवसाचे प्रमुख उद्दिष्ट म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये संविधानाबद्दल जागरूकता निर्माण करणे, त्यातील मूल्यांचे दैनंदिन जीवनात आचरण करणे, जबाबदार नागरिक म्हणून आपली भूमिका ओळखणे. म्हणूनच मी जाता जाता एवढेच म्हणेन की आपले संविधान आपला अभिमान. जय हिंद, जय.